शहरात बिघडलेल्या कायदे आणि सुव्यवस्थेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त विद्यमानं जन आक्रोश मोर्चा आयोजित केला असून हा मोर्चा 12 सप्टेंबरला बीडी भालेकर मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात येणार आहे. या मोर्चाचे नियोजन पूर्ण झाले असून या जन आक्रोश मोर्चासाठी जिल्हाभरातून सुमारे 25,000 नागरिक सहभागी होतील असा अंदाज दोन्ही पक्षांनी लावलाय. कायदा सुव्यवस्थेबरोबरच इतर प्रश्न मार्गी लावण्यासाठी नाशिककरांना सोबत घेऊन मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महायुती सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहेत.
नाशिक करण्यासाठीच निघालो आम्ही. आता जर नगरसेवक कोयते घेऊन मरण करायला लागले तर यांना जाब कोणी विचारायचं? हा जाब विचारण्यासाठीच तर उद्याचा 12चा मोर्चा आहे. तुम्ही मला सांगा, या शहरातले पोलीस कमिशनर पासून सगळे कायदा आणि सुव्यवस्थेला कुठंही याच्यामध्ये हे पडत नाही त्यांचं. जर एवढ्या मोठ्या पद्धतीने 35-35, 40-40, 6 महिन्यामध्ये खून होत असतील, महाराष्ट्राचा रेकॉर्ड आहे. त्या नाशिककडे बघायचं कोणी? आम्ही ज्या ज्या मंडळींना हे करतोय फिरतोय, सगळे तेच म्हणते आपल्याकडे लक्ष नाही पडत. लक्ष कुठं? वेगवेगळ्या समाजामध्ये भांडणं लावणं, आरक्षणावर भांडणं लावणं, याच्याकडे जनतेचं लक्ष वळवणं. ठेकेदार बसलेत, किती हजार कोटीचे त्यांना बिल नाहीये सर्वीकडे. आज मी तुम्ही बघा, आता तिथं बी तुम्ही जागा, आज बी मोर्चा आहे.
जनसुराज्य कायदा, कायदा सांगा जनसुराज्य.
आता आज आमचे निदर्शन आहे.
जनसुराज्य.
जनसुराज्य त्या कायद्याचं त्यांनी अंमलबजावणी केली, त्याच्या विरोधात आम्ही आज बी निदर्शन आहे. त्यामुळे पक्ष कुठं थांबलेला नाही. आम्ही विरोधी पक्षात आहे, आमचं काम आहे जनतेचा प्रश्नाला आवाज उठवणं, जनतेचा आक्रोश सत्तेपर्यंत पोहोचवणं.
प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, नाशिक.